दिनांक 5 जून 2024 रोजी कानपूर येथे एका मोकळ्या विहिरीमध्ये अंदाजे 30 ते 32 वर्षे वयाच्या तरुणाचा मृतदेह मिळून आला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली व पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात. तसेच चौकशीसाठी त्याच्या आईला बोलावून घेतात. चौकशी दरम्यान पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळते. त्याच्या आईनेच पोटच्या मुलाचा सुपारी देऊन खून केलेला असतो. आईनेच पोटच्या मुलाचा खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर kalam302 या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कानपूर येथील नदीम वय 31 हा कापड व्यापारी होता. तसा हा त्याचा वडिलोपार्जित व्यवसाय होता. त्याची परिस्थिती श्रीमंत होती. त्याच्या वडिलांचे निधन झाले होते. बहिणींचे लग्न झाले असल्यामुळे घरात नदीम आणि त्याची आई आरिफा बेगम असे दोघेच राहत होते. घरची सगळी जबाबदारी आता नदीमवर आली होती. तो दिवसभर कामामध्ये मग्न असायचा. घरात त्याची आई आरिफा बेगम घरकाम करायची. अजमेर येथे राहणारा तिचा चुलत भाऊ हसन अली हा नेहमी घरी येत होता. सुरुवातीला त्यात कोणाला काही गैर वाटत नव्हते, पण आरिफाच्या नवऱ्याचे निधन झाल्यानंतर हसन अलीचे येणे जाणे जास्तच वाढले. तसे त्याचा मुक्कामही वाढत चालला होता. त्या दोघात बहीण भावाचे नाते असल्यामुळे त्याचे येणे व तिच्याकडे राहणे कोणाला गैर वाटत नव्हते. पण रात्री तो तिच्या बेडरूममध्ये तिच्यासोबत झोपतो हे नदीमला खटकत होते. ते दोघे बंद खोलीत काय करत असतील हे न समजण्या इतका नदीम लहान नव्हता. त्यामुळे तो हसन अलीला घरात येण्यास मनाई करू लागला. त्यातून आई आणि मुलांमध्ये वादाला तोंड फुटले. तो किरकोळ कारणातूनही आईबरोबर भांडण करू लागला. नदीम आता लग्नाच्या वयाचा झाला असल्याने आरिफा बेगमने त्याच्यासाठी वधू संशोधन सुरू केले. त्याचे लग्न झाले की तो त्याच्या संसारात रमला की आपल्याकडे लक्ष देणार नाही असे तिला वाटत होते. नदीमचा व्यवसाय चांगला होता. आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळे त्याचे लग्न जमायला वेळ लागला नाही. रीतिरिवाजाप्रमाणे त्याचा विवाह झाला. त्याची बायको नांदायला आली. घरात सून आली म्हणून तरी आई आपले वागणे बदलेल असे नदीमला वाटत होते, पण तसे काही झालेच नाही. उलट सून घरात आल्यानंतर आरिफा बेगम निवांतच झाली होती. दुसरीकडे नदीमची बायकोही या विवाहाने खुश नव्हती, कारण तिचे दुसऱ्या तरुणावर प्रेम होते. पण तिच्या घरच्यांनी तिच्या मनाविरुद्ध तिचे लग्न नदीमसोबत लावून दिले होते. त्यामुळे ती नांदायला आली असली तरी ती नदीमला जमवून घेत नव्हती. ती नदीमसोबत खुश असल्याचे नाटक करत असली तरी तिला काही ना काही कारण काढून त्याला सोडून जायचे होते. नव्या नवरीचे नवे दिवस सुखात गेले. रात्रीही मजेत जात होत्या.
एक रात्र मात्र नदीमच्या बायकोच्या मनासारखी आली होती. नदीमच्या घरी त्याचा चुलत मामा हसन अली आला होता. त्याचे नदीमची आई आरिफा बेगमने चांगले आदरातिथ्य केले, तसेच त्याला आग्रहाने राहण्यासही सांगितले. रात्रीचे जेवण खाणे आटपले आणि झोपण्याची तयारी सुरू झाली. तेव्हा आरिफा बेगम सुनाला म्हणाली, तू जाऊन झोप, मी आवरून घेते. सून झोपण्यासाठी गेली. खोलीत गेल्यानंतर नदीमने तिला मिठीत घेतले. नव्या नवरीची जवानी अजून त्याला उत्तेजित करत होती आणि त्या दोघांनी कामक्रीडा चालू केली. नवरा बायकोंची कामक्रीडा पूर्ण झाल्यावर दोघे एकमेकांपासून बाजूला झाले. नदीमच्या बायकोने अंगावर गाऊन चढवला आणि ती बाथरूमला जाण्यासाठी बेडरूममधून बाहेर पडली. ती बाथरूमच्या दिशेने जात असताना सासूच्या खोलीजवळ आल्यावर तिचे पाय थांबले. सासूच्या खोलीतून सुस्कारे सोडल्याचा व थपापल्याचा आवाज येत होता. क्षणार्धात तिच्या डोक्यात लख्ख प्रकाशच पडला. खोलीत तिची सासू काय करत आहे हे कुणी सांगण्याची गरजच नव्हती. तिने दरवाजाला कान लावला. आत आरिफा बेगम आणि हसम अली हे चुलत बहीण भाऊ नात्याला काळीमा फासत शरीरसंबंध करत होते. ही तिला आयती संधी चालून आली होती. तिने दुसऱ्या क्षणी दारावर थाप मारण्यास सुरुवात केली. रात्रीच्या नीरव शांततेत दारावर थाप मारल्याने आवाज घुमत होता. नदीम बेडवर उठून बसला. तो समजायचे ते समजून चुकला. तर खोलीत आरिफा बेगम हबकली होती. तिचे अनैतिक संबंध सुनेसमोर उघड झाले होते. हसम अलीही घाबरला होता. कसेबसे कपडे आवरत आरिफा बेगमने दार उघडले. खोलीतील स्थिती पाहून त्या दोघात काय चालले आहे हे सहजपणे लक्षात येत होते. सुनेने रागाने सासूकडे पाहिले आणि ती निघून गेली. आपल्या बायकोला कसे समजून सांगावे हेच नदीमला समजत नव्हते. तो खाली मान घालून चुपचाप तिच्यासमोर बसून होता. सकाळी लवकरच हसम अलीने गाशा उंडाळला आणि तो अजमेरला निघून गेला. रात्रीच नदीमच्या बायकोनेही बॅग भरली होती. सकाळ होताच मी इथे राहणार नाही, मी माहेरी जाणार असं नदीमला सांगितले. तिच्यासमोर त्याचे काही चालले नाही. मी कोणाला काही सांगणार नाही, पण येथे राहणारही नाही. तुम्ही मला अडवले तर मात्र मी सगळ्यांना खरा प्रकार सांगेन असा दमच तिने दिला. त्याचा नाईलाज झाला आणि ती माहेरी निघून गेली. आता तिला प्रियकराशी संबंध ठेवण्यात काहीच अडचण नव्हती. तिचे प्रेम प्रकरणही नदीमला समजले. तसा त्याला आईचाच जास्त राग येऊ लागला. आई परपुरुषाशी संबंध ठेवत होती, आता बायकोही परपुरुषासोबत संबंध ठेवते हे पाहून तो हतबल झाला होता. त्याला काय करावे हे सुचत नव्हते. बायकांच्या वासनेपुढे या घराची राख होत होती. तो सुन्न मनाने जगत होता. दुसरीकडे त्याचे असणेच त्याच्या आईला नकोसे झाले होते. तो तिला अडचण वाटत होता.
तो नसता तर ती चुलत भाऊ हसम अलीसोबत रोज राहू शकली असती, पण मुलामुळे तिला तसे करता येत नव्हते. तिकडे नदीमच्या बायकोलाही नदीमचा आडसर वाटत होता. तो नसता तर तिला प्रियकरासोबत लग्न करून संसार थाटता येणार होता. दोघीही तो मरण्याचे वाट पाहत होत्या. सासूच्या अनैतिक संबंधाबद्दल तिने आपल्या प्रियकराला सांगितले होते. तिच्या हातात नवऱ्याची नाडीच असल्याने तो तिला काही बोलू शकत नव्हता. हे तिच्या प्रियकरानेही ओळखले आणि तो तिच्याशी रोज शरीरसंबंध ठेवू लागला. अलीकडे हसम अलीला आरिफा बेगमकडे येऊन राहण्यास अडचण वाटू लागली. तिच्या मुलाचा संसार मोडला असल्याने तो आपल्याला काहीतरी बरं वाईट करेल असे त्याला वाटत होते. त्यामुळे तो तिच्याकडे येणे टाळत होता. उलट तो तिला म्हणाला, तिथली मालमत्ता विकून अजमेरला ये, त्याच पैसे तिथे घर वगैरे घेऊन राहा, म्हणजे आपल्याला नेहमी भेटता येईल. हे तिलाही पटले. तिने हा विषय मुलाकडे काढला. आपण येथे राहण्यापेक्षा दुसरीकडे कुठेतरी राहण्यासाठी जाऊ, येथील घर मालमत्ता विकून टाकू, दुसऱ्या शहरात नवीन घर घेऊन राहू, असे ती मुलाला म्हणाली. नदीमने विचारले, सगळा व्यवसाय सोडून कुठे जाणार? ती म्हणाली, आपण अजमेरला जाऊ, तिथे हसम अली आपल्याला सगळी मदत करेल. तिचे हे बोलणे ऐकून नदीम समजायचे ते समजून गेला. त्याने मालमत्ता विकण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. त्याने नकार दिल्याने पुढे काय करावे या विचारात ती पडली. हसन अली कानपूरला येण्यास नकार देत होता. तू इकडे ये, आपण येथे राहू असे तो म्हणत होता. तर मुलगा कानपूर येथील मालमत्ता विकण्यास नकार देत असल्यामुळे आरिफा बेगम अस्वस्थ झाली होती. शरीर सुख मिळत नसल्याने ती नदीमोर चिडून होती. आपल्या सुखात आपला मुलगाच अडसर ठरत असल्याने ती त्याच्यावर संतापली होती. यातून काहीतरी मार्ग काढ असे ती हसम अलीला म्हणत होती. त्याने यावर एक जालिम उपाय सांगितला. तो म्हणजे नदीमचा आवाज कायमचा बंद केला पाहिजे, तरच आपल्याला सुखात राहता येईल. काम वासनेने पछाडलेल्या आरिफा बेगमला शरीर सुखाशिवाय काही दिसत नव्हते. आपल्या वासनेपायी ती आपल्या पोटच्या पोराला मारण्यास तयार झाली. पण यामध्ये आपण कुठेही येणार नाही, दुसऱ्याच कोणाकोणतरी हे काम करून घेतले पाहिजे असे आरिफा बेगम आणि हसम अली या दोघांनी ठरवले. मारेकरी शोधण्याचे काम हसम अलीने केले होते. अजमेर येथील सुपारी किलर सलीम याच्याशी त्याने संपर्क केला. नदीमला ठार मारण्यासाठी 2.5 लाख रुपये देण्याचे ठरले. हे पैसे आरिफा बेगमने दिले. व्यवहार पक्का ठरला. तसंच दिनांक 3 जून रोजी सलीम अजमेरहून कानपूरला आला. तो आरिफा बेगमच्या घरी आला. तिने त्याला ठरलेले पैसे दिले. संध्याकाळी नदीम घरी आला. तेव्हा तिने नदीमला सांगितले की हा सलीम माझ्या माहेरच्या नात्यातील आहे. तो आज राहणार असून उद्या बाराबंकी येथे सोडून ये. दुसऱ्या दिवशी दिनांक 4 जून रोजी सकाळी लवकर नदीम दुकानाकडे गेला. तिथे सगळे काम मार्गी लावून परत आला.
दुपारी तो आईने सांगितल्यामुळे सलीमला सोडण्यासाठी निघाला. दुचाकीवरून नदीम आणि सलीम शहराच्या दिशेने निघाले होते. त्या बिचाऱ्या नदीमला माहीत नव्हते की त्याच्या आईने त्याला शहरात नाही तर मरणाच्या दारात पाठवले आहे. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ते घरातून बाहेर पडले होते. सायंकाळ झाली होती. रात्र पसरू लागली होती. त्या काळोखात सलीमने नदीमला गाडी थांबवण्यास सांगितले. दरबाडी खेडा गावाजवळ ते पोहोचले होते. सगळीकडे शुकशुकाट होता. इथे थांबून काय करणार आहेस? नदीमने विचारले. त्यावर सलीम म्हणाला, मला चरस ओढायचा आहे, थोड्या वेळातच आपण निघू. नदीम चुपचाप मोटरसायकलवर बाजूला लावून उभा राहिला तर सलीम अंधारात काही अंतरावर गेला. तिथे तो चरस ओढत होता. तसेच तो त्या जागेची पाहणीही करत होता. काही वेळातच पाठमोऱ्या उभ्या असलेल्या नदीमवर सलीमने हल्ला केला. चाकूने नदीमच्या मानेवर सपासप वार केल्यामुळे मान तुटून रक्तस्राव होऊ लागला. काही वेळातच तडफडत नदीमने जीव सोडला. तो ठार झाल्यानंतर सलीमने त्याचा मृतदेह फरफटत जवळच्या कोरड्या पडलेल्या विहिरीजवळ नेला. मृतदेह त्या विहिरीत टाकून तो पसार झाला. दिनांक 5 जून रोजी विहिरीत पडलेल्या नदीमचा मृतदेह लोकांच्या नजरेस पडला होता. मृतदेह तर अनोळखी होता. कुणीतरी पोलिसांना खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विहिरीतील मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्याच्या खिशात असलेल्या कागदपत्रावरून तो कानपूर येथील कापड व्यावसायिक नादिम असल्याचे समजून आले. त्यावरून त्याच्या आईला व नातेवाईकाला खबर देण्यात आली. आपल्या मुलाचा मृतदेह पाहून त्याची आई रडू लागली. नदीम विहिरीत पडून मेला नव्हता, तर त्याचा गळा चिरून खून केला असल्यामुळे त्याचा खुनी कोण हा पोलिसांसमोर प्रश्न होता. आरिफा बेगम कोणावरही संशय व्यक्त करत नव्हती. पोलिसांनी नदीमबद्दल माहिती जमवण्यास सुरुवात केली तेव्हा त्याची बायको त्याला सोडून माहेरी गेल्याचे समजले. तिच्याबद्दल माहिती घेतली असता तिचे एका तरुणाशी प्रेमसंबंध असल्याची माहितीही उपलब्ध झाली. म्हणजे नदीमच्या बायकोनेच प्रियकराच्या मदतीने त्याचा काटा काढला असावा असा पोलिसांचा अंदाज होता. पोलिसांनी तातडीने हालचाली करत त्याची बायको आणि तिचा प्रियकर या दोघांनाही ताब्यात घेतले. त्या दोघांकडे कसून चौकशी केली असता त्या दोघांचाही या प्रकरणात हात नसल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. मग कोण असेल नदीमचा मारेकरी? नदीमच्या बायकोने विचार केला. नदीमने तिला काही त्रास दिला नव्हता. ती त्याला सोडून प्रियकरासोबत राहू लागली, तरीही तो तिला काही बोलला नव्हता. त्या बिचाऱ्याला कोण कशाला मारेल? त्याच्या आईने तरी त्याचा काटा काढला नसेल का? या विचाराने तिने पोलिसांना एक क्लू दिला. नदीमच्या आईचे चुलत भाऊ हसम अलीसोबत अनैतिक संबंध आहेत, त्यामुळे नदीम आईशी भांडत होता. या कारणावरून त्यांचा घातपात झाला असेल का, असे तिने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्या दिशेने तपास करत आरिफा बेगमला ताब्यात घेतले. तिच्याकडे हसम अलीबद्दल विचारणा केली असता तिची बोबडीच वळाली. तिने सगळा खरा प्रकार पोलिसांना सांगितला आणि पाहता पाहता गुंता सुटला. पोलिसांनी जलद गतीने हालचाली करून हसम अली व सुपारी किलर सलीम या दोघांच्या मुसक्या आवळल्या. केवळ वासना शमवण्यासाठी आईने मुलाचा सुपारी देऊन खून केल्याचे उघड झाले होते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.